ते तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
Ē āya tantrajñānācyā yugāta sarvaca prakāracyā viṣayān̄cī mubalaka māhitī vidyārthyānsāṭhī upalabdha āhē. Parantu śaikṣaṇika pragatī hō'īla yā uddēśānē mahāvidyālayīna taruṇānnī jīvanācē sarvōcca dhyēya niścita karūna apaḍēṭa vhāvē. Tasēca mōbā'īlacā yōgya vāpara karāvā asē mata māhitī tantrajñāna sahāyatā kēndrācē adhyakṣa śrī yaśavanta śitōḷē yānnī vyakta kēlē. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग मुंबई महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र व विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा अंतर्गत विद्यार्थी संवाद कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती विमलबाई महाविद्यालय साक्रीचे प्राचार्य डॉक्टर पी एस सोनवणे, कर्मवीर पाटील महाविद्यालय पिंपळनेरचे प्राचार्य डॉक्टर लहू पवार, सी गो पाटील महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील उपस्थित होते. प्रसंगी कार्यक्रमास करिअर कट्टा समन्वयक doctor Anup More, doctor Satish Mhaske, doctor Ajabrao Ingale, doctor Dinesh Mali, doctor Gharate तर विद्यार्थी संसदेचे मुख्यमंत्री कुमारी रिया ठाकरे, कुमारी इशिता अग्रवाल, कुमारी माधवी बोरसे, कुमारी सानिका भदाणे, फरहान पठाण उपस्थित होते. उद्घाटक श्री यशवंत शितोळे बोलताना पुढे म्हणाले की, युवा कौशल्य दिनानिमित्त youth empowerment with A I या विचाराला घेऊन शासन स्तरावर कार्य केले जात आहे. विद्यार्थ्यांसाठी ए आय तंत्रज्ञान वरदान असून त्याचा चुकीचा वापर केल्यास हे तंत्रज्ञान शाप म्हणून विद्यार्थ्यांचे नुकसान देखील करते, म्हणून चांगल्या गोष्टी सर्च करून विद्यार्थ्यांनी या तंत्रज्ञानाचा उपयोग शैक्षणिक विकासासाठी करावा असे देखील मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी करिअर कट्ट्याच्या माध्यमातून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी एक मोठा विकसित प्लॅटफॉर्म तयार केला असल्याचे मत व्यक्त केले. या तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांनी कसे टिकून राहावे यासाठी विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचे काम देखील या माध्यमातून होत असल्याचे त्यांनी प्रसंगी नमूद केले.
कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर अनुप मोरे यांनी केले. संचालन विद्यार्थी संसदेच्या मुख्यमंत्री कुमारी रिया ठाकरे हिने तर आभार प्रदर्शन कुमारी साक्षी पगारे यांनी केले. सदर कार्यक्रमास साक्री तालुक्यातील विविध महाविद्यालयातील करिअर कट्टा समन्वयक, विद्यार्थी संसदेचे सर्व मंत्री, प्राध्यापक वृंद व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
इथे या ठिकाणी उपस्थित आहेत. इव्हन ते सोडून सुद्धा महाविद्यालयामधल्या ज्या ज्या प्राध्यापकांशी त्यांना बोलायला मिळतं त्या प्राध्यापकांशी ते बोलतात. कार्यक्रम आयोजित करतात, पण कोणते करतात की welcome function असेल, फ्रेशर पार्टी असेल, त्यांचा काही फंक्शन असेल तर ते फंक्शन छानपैकी आयोजित करतात. पण इतक्या लार्ज स्केलवरचा हा फंक्शन आयोजित करण्याचं काम करिअर संसदेनं केलं. म्हणजे इव्हन महाराष्ट्र गीत असेल तर ते म्हटलं की आम्ही म्हणू. म्हणजे आमच्याकडे कडरे सर एकदम छान महाराष्ट्र गीत म्हणतात आणि अख्ख्या महाराष्ट्राला ते गीत आम्ही ऐकवलेलं. पण त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं आणि हे करता येणं, ही ऊर्जा विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करायचं काम डॉक्टर शितोळे साहेबांनी केलेलं आहे असं मी ठामपणे सांगू शकेल. आणि मी त्यांना आल्यावरच सांगितलं की शितोळे साहेब, आमच्या विद्यार्थ्यांनी आज ठरवलं की हा साऱ्या उपक्रमाचं सूत्रसंचालन आम्ही करणार आणि त्यामुळं त्यांना ती परवानगी दिली.
संवाद म्हणजे आज भाषण होणार नाही हे नक्की आहे ना? कन्फर्म आहे ना? हा, ठीक. आणि मग संवाद म्हटलं की प्रत्येक संवादाची सुरुवात करत असताना तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, ऐकणाऱ्याची जेवढी इच्छा असेल किंवा ऐकणाऱ्याची इच्छा असेल तर बोलणाऱ्याने बोलावं, बरोबर? तुमची ऐकायची इच्छा आहे? नक्की. दुसरी गोष्ट, ऐकणाऱ्याची जेवढी इच्छा आहे तेवढंच बोलणाऱ्याने बोलावं. आता किती वेळ तुम्हाला ऐकायचं सांगा, तेवढं बोलतो. किती मिनिटं? पाच मिनिटं. काय नाव मित्रा? शेवटचा बेंच. दुसरा महत्वाचा मुद्दा काय म्हटलं, बोलणाऱ्यांनी तेवढंच बोलावं जेवढं ऐकणाऱ्याची इच्छा आहे. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येणार नाही, कारण म्हणणार आता उत्तर दिल्यानंतर शिक्षकांनी आपल्याकडे बघितलं तर काय करायचं, हा विषय असू शकतो. त्यामुळे तुम्हाला एक फॅसिलिटी आहे. कोणती? हा कार्यक्रम चालू असताना कुठेही तुम्हाला जर असं वाटलं, श्याम आता इकडे लक्ष दे, हा, कुठेही तुम्हाला जर असं वाटलं की हे बोर व्हायला लागले, डोक्यावरून चाललंय, हे माझ्या कामाचं नाही आहे, विनाकारण टाइमपास व्हायला लागलाय, तर त्याने हात वर करायचा. मी थांबू.
Audio Jungle.